आता सर्व निघतायत माघारी जाण्यासाठी. बघताय सर्व मंडळी इकडे आलेले आहेत. निघाले ना आता सर्व आजी?
हो हो हो, चला आता आम्ही माघारी जातो.
जायला निघताय आता. हो, तर मंडळी इकडे आता ना चिकन आणलेलं आहे. हा इकडे चिकन सर्व बारीक करत आहे. हा एक घमेल घेतलेला आहे, याच्यामध्ये सर्व काढून घेते. पप्पा किती किलो चिकन आहे?
दहा किलो.
दहा किलो आहे ना. हा चिकन घालून घेतलंय. ते मस्त फुगले ना की. सर्व इकडे मंडळी बसलेली आहे जेवायला. बघताय माघारी सर्व मंडळी आलेली, नवऱ्या मुलाची सर्व पाहुणे मंडळी आहे तिकडे. आता निघालेलो आहोत सर्वजण माघारी जायला. नवरीला घेऊन चाललेले आहेत आता नवरीच्या घरी. इकडे आता काकी चाक काढून घेते.
काय कापता? काय कापता?
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे सागर दादा आणि शालिनी ताईची halad utarani आणि आमच्याकडे ना हळद उतरणीच्या दिवशी मस्तपैकी कोंबडी वड्यांचा बेत असतो. अं, सुकं चिकन, चिकनचा झणझणीत रस्सा आणि कोंबडी वडे बनवले जातात आणि गावातील सर्व मंडळींसाठी हे जेवण असतो. तर आता आम्ही चाललेलो आहोत माघारी अं, ताईला घेऊन येण्यासाठी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आमच्या इकडे कोकणामध्ये हळद उतरणीचा कार्यक्रम कशा प्रकारे सेलिब्रेट केला जातो. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत, आई पण रेडी झाले. तर आता आम्ही चाललेलो आहोत माघारी. आई तू नवऱ्याच्या इथे चाललीस ना?
मी आता नवऱ्याच्या इथं कसं तिथे आता जेवण वगैरे बनवणार, सर्व तयारी करणार माघाऱ्यांची.
हा हो
मग तुम्ही नवरीचे तिकडून माघारी येता ना आता नवरीला आणायला इकडे माहेरी.
हा हम्म पप्पा आणि मी माघारी चाललेलो आहोत, म्हणजे आम्ही दोघा पप्पाने मी नवरीच्या साईडने जातो आणि आई नवरदेवाच्या साईडने ना.
हा, मी नवऱ्याच्या तिकडे जात आहे
माघारी म्हणजे काय, आता मुलीचं लग्न झाल्यावरती सासरे जाते ना, मग तिला दुसऱ्या दिवशी घेऊन येतो, मग तिथे
हम्म हो.
माहेरी.
जेवण खावण वगैरे होतो.
तर मंडळी मी आता काकांच्या इथे आलोय. आता सर्व निघतायत माघारी जाण्यासाठी. बघताय सर्व मंडळी इकडे आलेले आहेत, बाबा आहेत, काका आहेत, सर्वजण आहेत. आतमध्ये पण सर्व निघालीत. बघताय निघाले ना आता सर्व आजी?
हो हो हो, चला आता आम्ही माघारी जातो गोंडाकडं.
जायला निघतोय आता. हो हा चला मंडळी आता सर्व निघतोय नवरदेवाकडे जायला आणि आता नवरीला घेऊनच इकडे येणार आहेत नवरीच्या घरी. चला
पण घातली ती गोष्ट वेगळी.
चला मंडळी फायनली आता नवरदेवाकडे आपण पोहोचलेलो आहोत. मंडपाच्या इथे आलोय.
हा हे पण बायका पण आहे.
बाबांचं पाय काय ठेवायचं?
बायका येतात मागून.
काळा हो, वराडी इकडे ना तिकडे कुठे येतात?
दोन तास गेले, दोन तास.
जा तू.
आम्ही साईडला हो, आम्हाला जायचं आहे तिकडे.
बाबा जा, जुल्यान पाय भरलेत ना. आमचं पण जाऊ मग.
<laughs>
जा, कुठं जायचा? कुठं जायचा? जा इकडे ह्या मोठ्या घरात. अगं म्हातारीचं पाय तुझ्या.
चला मंडळी, सर्वजण आता नवऱ्या मुलग्याकडे आलेले आहेत. चला आता घरी जाते आतमध्ये. चला हे बाबांदी बाबांदी नको हे सर्वांनी चहा प्यायला. काय थंड स्प्राईट आहे.
स्प्राईट आहे.
मंडळी आता इकडे ना माकू घालण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. जे माघारी आलेले असतात माणसं त्यांचा माकू घातला जातो. हे बघा इकडे हा खोबऱ्याचा रस बनवलेला आहे. खोबऱ्याचा खोबरा ओला खोबरा किसून ना त्याचा ज्यूस बनवतात आणि तो पायांना हातांना लावला जातो.
हो पाहुणा.
नाही नाही घड्याळ पण नाही लावणार.
आणि मंडळी इकडे आता वड्यांची तयारी सुरू आहे. हे बघा ते मस्तपैकी वडी काकी बनवायला सुरुवात करते. मस्त फुगले ना काकी, छान फुगलेत. हा इकडे वड्यांचं पीठ आहे. सर्वजण काय की इकडे तिकडे आहेत ना.
हो.
आता प्रत्येकाच्या इकडे चुली अलग अलग ठिकाणी आहे, तर प्रत्येक जण अलग अलग ठिकाणी वडे बनवायला घेतलेले आहेत. काही जण तिकडे आता बनवणार आहेत. इकडे आता बऱ्यापैकी झालेत बनवून. हे बघा अजून एवढा पीठ आहे.
थोडी परिस्थिती
हे बघ कसे वडे फुगताय, मस्त फुगलेला आहे वडा.
बस इथं. ये तू इथं. किती ठिकाणी नेलेलं आहे?
तर मंडळी इकडे आता ना चिकन आणलेलं आहे आणि सर्व आजी आहे तिकडे, आई आहे. आता ना चिकन बारीक करायला घेतलंय, पप्पा पण ना हा तिकडे. हे बघा, हा इकडे चिकन सर्व बारीक करतोय. हा एक घमेल घेतलेला आहे, याच्यामध्ये सर्व काढून घेते. पप्पा किती किलो चिकन आहे?
दहा किलो.
दहा किलो आहे ना?
हा.
पन्नास माणसं तरी जेवतील एवढा चिकन आहे. आणि ह्याच्यात पण आहे,
बारीक करू नका,
हो,
हे बघा.
बारीक करू नका, माप नेमकी दाखवा
यात्रा हो.
हम्म, ह्याच्यात पण आहे, पिशवी
बाबू
हा, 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 चालेल.
भरून आहे.
नेमकी
आणि तिकडे परातीमध्ये तर काढलेलाच आहे.
एकदम बारीक रांची देत नाही.
हे बघा,
नाही, तो हातात नाही घेत.
ह्याच्यामध्ये पण आहे, बराच चिकन आहे. आता सर्वजण बारीक करायलाच बसलेले आहेत बघताय. आमच्या इकडे असं आता कोण बारीक करायला पुरुष मंडळी नसली ना की सर्व बायका बिका सर्व बारीक करतात, असं काही हे नाही.
बघित राहायचं काय
हो.
बाबूजी? हा जेवाय पुढे हा.
हम्म, बाई इकडे भात पण घातलेला आहे. एवढी बरीच माणसं जेवायला येणार आहेत तर भात आहे. आणि इकडे काय की ह्या वाटाणे पण घालायचे.
वाटाण्याची भाजी हो.
आता जे चिकन खात नाही त्यांच्यासाठी वाटाणे बनवायचे.
वड
हे बघा इकडे वाटाणे घालायचे, सुके वाटाणे आहेत आणि बटाटे सर्व एकत्र करून ठेवले.
वाटाणा टाका, वाटाणा
इकडे भात शिजून रेडी झालेला आहे.
टाकतो.
बघताय आता चिकनसाठी वाटपासाठी हा इकडे कांदा कापलेला आहे आणि हा खोबरा किसून घेतलेला आहे. आता दोन्ही गोष्टी भाजायच्या आहेत. इकडे बघताय आजी आता तयारी करताय, टोपामध्ये तेल घालून घेतलंय.
हो, तेल टाकताय.
हा, हे सर्व वाटप रेडी करायचं ना आजी?
हो हो,
सगळे चिकनसाठी सुका आणि रस्सा दोन्ही बनवायचे ना?
रस्सा दोन्ही दोन्ही.
इकडे बघताय टोपामध्ये कांदा घालून घेतलाय, भाजायला सुरुवात करते. मंडळी इकडे आई ना आता वाटप बनवायला चालू करते. म्हणजे बघता एवढं सर्व वाटप बनवून झालेलं आहे. हा बघा. हा सर्व इकडे कांदा खोबरा भाजून घेतला होता, सर्व मिक्सच केलेला आहे. आणि हा इकडे बहुतेक वाटून झालाय. आता हा पुन्हा एवढाच बाकी आहे, तो वाटून घ्यायचा. एवढा चिकन आहे त्याच्यासाठी एवढ्या क्वांटिटीमध्ये वाटप मसाला झाला.
हो, एवढा पाहिजे.
हो, आता इकडे आपण रस्सा बनवायला सुरुवात केला. इकडे कांदा आणि टोमॅटो फोडणीसाठी घातलाय, फ्राय करायचं चांगला मस्त परतवून घ्यायचंय. हा इकडे घरगुती मसाला घालून घेतलाय याच्यामध्ये. हा लाल तिखट आहे ना,
कलर मसाला. हा.
इकडे हळद घालून घेतली. हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे, तो घालून घेतलाय.
हम्म.
इकडे कस्तुरी मेथी घालून घेतली याच्यामध्ये.
पाते राहतो बच्चा, पाते राहतो.
इकडे आपण रसासाठी ना चिकन धुवून घेतला होता, चिकन आणि बटाटे त्याच्यामध्ये.
हम्म.
नाही, आणि पाणी आण, पाणी आण, पाणी.
इकडे पाणी घालून घेतलंय. रस्स्यासाठी कसं मस्त जास्त पाणी लागतो.
मुंबईचं काय
इकडे वाटप केलेला मसाला घातलाय. कांदा खोबऱ्याचा आपण भाजून वाटप केलेला मसाला रेडी केला होता. इकडे आता सुका चिकन बनवायला सुरू करतायत. कांदा, लसूण आणि टोमॅटो घातला इकडे.
वाहन केलं म्हणा वाईट थोडस.
हा मंडळी, इकडे आलं लसूण पेस्ट घालून घेतलंय. मस्त कांदा, टोमॅटो आणि लसूण फोडणी देऊन झालेली आहे.
सोडून घे, सोडून घे.
हा इकडे लाल तिखट मसाला आहे, मस्त कलर येतोय त्याने. आणि इकडे चिकन मसाला, हम्म, लाल तिखट.
चिकन मसाला. हा ना, मोठी केली केली ती. इथं ह्या चिकन टाक.
हा चिकन घालून घेतलंय.
हे काही छोट्याशा काळीचा दे इथं असेल बघ काळीचा. हा इकडं हात बघा, हात
इकडे बटाटे घालून घेतो आता मग.
बोल.
हा इकडे आता आपण वाटप केलेला मसाला याच्यामध्ये घालून घेतो.
नंतर इस्तो करायची आधी.
सर्व गोष्टी मस्तपैकी घालून झालेल्या आहेत. शेवटी वाटप केलेला मसाला घालून.
हो ना, इथे सर्वच कामं करतात.
तर मंडळी इकडे बघताय चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे आणि हा इकडे मस्तपैकी झणझणीत रसा बनवलेला. दोन पद्धतीमध्ये आपण बनवलेला आहे, एक तर सुका आणि इकडे रस्सा आहे. तर मंडळी आता सर्व इकडे मंडळी बसलेली आहे जेवायला. बघताय माघारी सर्व मंडळी आलेली, नवरा मुलाची सर्व पाहुणे मंडळी आहे तिकडे. इकडे लहान लहान मुलं पण सर्व बसलीत, पंगत सर्व बसलेली आहे. त्या हळद उतरणीचा आज मस्तपैकी चिकन आहे. अं, इकडे पापड आहे, कांदा, लिंबू आणि कोंबडी वडी बनवलेली आहे. भात आहे, भातावरती रस्सा घेतलेला आहे. आज आपला हळद उतरणीचा मस्तपैकी बघताय नॉनव्हेज जेवण आहे. मंडळी आता इकडे दुसरी पंगत बसलेली आहे, सर्व महिलाच बसलेल्या आहेत. वाढायला होते ते अर्ध्या बसल्यात, बाकीची सर्व महिला आहेत. तर मंडळी अशा प्रकारे ना आमच्या इकडे हळद उतरणीच्या टायमाला जेवण असतो. नॉनव्हेज जेवण बनवला जातो, चिकन असतो, कोंबडी वडे सर्व आहेत. आई पण इकडे आता वाढते.
आता आपण माघारी जायला निघतोय. अं, इकडे बघताय ओटी भरतायत काकी, सर्व इकडे बसलेले आहेत महिला मंडळी, दादा पण आहे.
बाबूला देवा पण पाया पडून ये. त्याला पाया पडून तिकडून
पाच नारळाची ना वटी.
गोपी काय
हम्म.
गोपी
आणि ती उरुकडे पण आली होती नालू पडायची.
आता कोण येतात?
कुठं उभं होत्या?
चला तर मंडळी आता निघालेलो आहोत सर्वजण माघारी जायला. नवरीला घेऊन चाललेले आहेत आता नवरीच्या घरी, नवऱ्यासोबतच सर्वजण चाललेले आहेत. चला मंडळी आता आलेलो आहे नवरीच्या घरी.
मग उभे केलं तर पुढं सांगतो ती.
आजी इकडे पाणी घेऊन आले पाय धुवायला, तांदूळ वगैरे सर्व घेऊन आले.
कधी करून ते जाऊ पाय.
कुठे करवली?
हे करवली
चला तर मंडळी इकडे आजी ना आता चाक काढताय दादाची आणि ताईची. आता बसलीत दोघा पण. हा
वरनं खाली उतरीत घे, वरनं घेतात. हा कसा घ्यायचा? नव गालाने इकडं नाही.
माकू लावतोस ना आजी पहिला?
कपडा बघ त्याच्यात असा कपडा काळा होत. नको आता
पाहुण्यांना सासरवाडी घातले.
हो, नेहमी उठून जावा.
पण झाला
आता फक्त डोरं लावायचं.
इकडे आता काकी चाकण घेते.
हा. देवाने ताटाकडे बघितलं.
लाल लाल होतं ना पाणी.
हम्म.
वर बघ, खाली मान नको करू. हात वर असं कर. शाप या होई ना.
बरोबर.
सुद्धा नाही, शाप या होईल हो, सुद्धा काय
अगे ती फुलं घे, ती ती फुलं नको घे.
<laughs>
चालतं काय झाला ते फुला. आता तुम्ही बहीण म्हणत झाली, आता काय फरक पडत नाही. माझी जीव टाकी तू हे नको करू, हलवू नको काय.
निकारण भाता जाता.
चांगलं निकाल दे. हो दे.
नादार शाप दांडे बघ, लाल लाल कशी बघताय.
बाहेर परत पेटवलं मागे.
काय करता
काका बोला.
काय?
तुम्ही बोला.
काय काप काय कापता?
काय करता? काय करता?
काय कापता?
काय करता? काय करता? बोल.
काय कापता?
बघ जल लवकर.
ह्या चोख मारून घ्यावी, मी काय करू?
झालं कापून?
कापली कापली.
हो.
काय कापता?
कसली
कापा.
पाचवकत करा ते काय कंटाळा आला काय?
काय जोरात बोला, काय जेवली का नाही?
काय कापता?
जेवली तर नाही, डोका जेवली नाही.
कापता कापली.
हो, कापली.
हम्म, झाला.
तर मंडळी, फायनली आज आपला हळद उतरणीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आज आपण गेलो होतो माघारी, म्हणजे अ, सर्व माहेरची माणसं एकत्र येऊन नवरा मुलाच्या इथे जातात आणि नवरी मुलीला पुन्हा माहेरी घेऊन येतात आणि तिथे सर्व अ, जेवणाचा बेत असतो. जेवण वगैरे आपण केलं आणि जेवणामध्ये मस्तपैकी कोंबडी वड्यांचा आज बेत होता आणि तुम्हाला दाखवला आमच्या इकडे अ, कोकणामध्ये कशा प्रकारे सर्वजण एकत्र येऊन जेवण बनवला जातो आणि halad utarani हा कार्यक्रम केला जातो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.